मित्रांनो नमस्कार. ज्यावेळेस आपण आंब्याची हार्वेस्टिंग करत असतो, मग तो आंबा कोणताही असू द्या, मग तुमचा बदाम असू द्या, हापूस असू द्या, केशर असू द्या किंवा इतर व्हरायटी असू द्या, आंबा नेहमी काढत असताना आपण असा देठासहित आंबा हा काढत असतो. देठ ठेवून आपण आंबा काढतो. देठ ठेवून आंबा काढल्यानंतर एका ठिकाणी कलेक्शन करायचं आणि त्यानंतर आंबा जवळ दाखव, जो आंब्याचा देठ असतो, ज्याला जे मोहराच्या काडीला जो हा देठ आहे कनेक्शन, हिथनं आपल्याला तो काडी कट करणं गरजेचं आहे. म्हणजे ही का आंब्याचा देठ आहे तो ठेवणं महत्त्वाचं आहे. जर आंबा तो देठ नाही ठेवला, आता गडबडीत काय आहे, एक एक जवळ आहे. आता मगाशी गडबडीत एक आंब्याचा हा देठ तुटला, तर आंब्यात देठ तुटला की रुचिक लगेच बाहेर येतो. आता हा रुचिक इथं सगळा आला आहे, हा आता ओला रुचिक आहे. हा रुचिक काय होणार आहे, आंबा नॅचरली पिकण्यासाठी या रुचिकाचा पण 100% रोल असतो. आणि जर हा रुचिक बाहेर आला तर आंबा तिथे व्यवस्थित पिकत नाही. किंवा आता हे जे चिकट डाग बघताय तुम्ही, हे डाग पडतात आणि देठा शेजारी आंबा काळा पडतो. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की आंबा पिकवल्यानंतर देठाच्या भोवताली काळा पडतो. तर ते जर तुम्हाला वाटत असेल होऊ नये, तर मग तुम्हाला ह्या असा देठ ठेवून आंबा तोडणे गरजेचं आहे. आणि शिवाय जर एखादा आंबा गडबडीत, जसं तर मी सांगितलं तुम्हाला की एखादा देठ तुटतो, पण हा तुटलेला आंबा कॅरेटमध्ये ठेवू नका. नाही तर काय होतं, जर हा तुटलेला आंबा आपण कॅरेटमध्ये ठेवला की त्याचा रुची खालच्या एक दोन तीन आंब्याला लागतो. अशा वेळेस हा आंबा असा तुटला तर असा उलटा दिशेनं हा एखादा असा खाली उभा करून थोडा वेळ ठेवून द्यायचा. बऱ्यापैकी जो बाहेरचा रुची निघून जातो आणि सुकल्यानंतर तो आंबा मग सेपरेट एका कॅरेटमध्ये भरायचा. असं केलं तर आपल्याला आता हा आंबा एकदम अतिशय चांगला आहे, सुरेख देखणा आहे, कुठं डाग नाही, काय नाही. आणि जर जर देठ तुटला आणि मग हे असे जर डाग पडले तर नक्कीच आपल्याला मग बाजारभाव ह्याच्यापेक्षा ह्याला कमी बसणार आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, आंबे तोडताना देठ व्यवस्थित ठेवून आंब्याची तोडणी करा. आणि हाताळणी करताना कसे पाटी आणली एकदम ओतली असं नाही, सिंगल आंबा, एक एक आंबा व्यवस्थित ठेवा. बऱ्याच वेळा कॅरेटमध्ये माल ठेवत असताना समजा हा देठ वरच्या दिशेने आपण करून ठेवला आणि त्याच्यावरती दुसरा आंबा ठेवला तरी पण कॅरेटमध्ये ठेवल्यानंतर पण आपला देठ मोडू शकतो. तर ते ठेवताना पण व्यवस्थित एका लेअरनं ठेवून देठ वरचा आंबा ठेवल्यानंतर समजा तर हा आंबा मी असा ठेवला आणि दुसरा आंबा त्याच्यावरती टाकला तर एक देठ मोडणार आहे. त्यासाठी देठ मोडणार नाही कोणत्याही परिस्थितीत. त्या हिशोबानं तुम्ही काय करा की आंबा कॅरेटमध्ये भरा आणि व्यवस्थित पिकवा आणि मार्केटला विका. सध्या बाजारात खूप वाईट स्थिती आहे. आता मागच्या मंगळवारी, आता आज 22 तारीख आहे, आज मंगळवार आहे, तर मागच्या मंगळवारी ज्यावेळेस मी चिक्कू मार्केटला घेऊन गेलो होतो त्यावेळेस मी अंदाज घेतला, त्यावेळेस 40-45 रुपये किलोप्रमाणे बदाम आंबा चालत होता. पण आता सध्या व्यापारी जर म्हटलं तर 30 रुपये चांगल्या मालाला आपल्याला सध्या 30 रुपये 35 रुपये भाव बोलत आहेत. मग ह्यांना देण्यापेक्षा म्हणलं आपण स्वतः काढावं, म्हणून मागच्या बुधवारी मी माल काढला 300-350 किलो. तो आज त्याचं माझं मार्केट झालं, मी घरच्या घरी तो पिकवला. आज मी विकलो तो 57 रुपये प्रमाणे विकला. आता 57मध्ये आपलं परत 5% कमिशन म्हणजे 2-3 रुपये जातात, 50 रुपये तर आपले कुठं गेले नाहीत. आणि ह्याला असा काही वेगळा खर्च करायची गरज नाही. त्यामुळं त्या सगळं गोष्टी विचारात घेऊन सध्या ह्या वर्षी आंब्यानं खूप निराशा शेतकऱ्यांना दिलेली आहे रेटच्या बाबतीत. त्यामुळं होईल तेवढं 5-10 रुपये कसे एक्स्ट्रा आपल्याला मिळतील ते बघा आणि जास्तीत जास्त आपला खर्च काढून घ्या आणि नफा वाढवा. धन्यवाद.